काय केलं? पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची तोडूनी गाठ, सुखी संसाराची तोडूनी गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट. रामकृष्ण हरी. मंडळी मंडळी आज आहे, आजचा दिवस आहे तो भक्ताने आपल्या भगवंताला भेटण्याचा आणि भगवंताने प्रत्यक्ष आपल्या भक्ताच्या घरी येऊन त्याला दर्शन देण्याचा दिवस म्हणजेच आजचा दिवस आषाढी एकादशी. आणि ही आषाढी एकादशी या पंढरपुरामध्ये आज सर्व वारकऱ्यांची मांदियाळी भरलेली आहे. तर मित्रांनो, पंढरपुरातच नाही तर अखंड महाराष्ट्रामध्ये हा आषाढी एकादशी जो उत्सव आहे तो मोठ्या उत्स उत्साहात हे वारकरी साजरा करत असतात. आणि मित्रांनो, मुंबईमध्ये मी आज आहे आणि मुंबईमध्ये पण असाच हा उत्साह साजरा केला जातो. सामान्य मुंबईकरां मुंबईकरांची लाईफलाईन म्हणजे ही लोकल ट्रेन. या लोकल ट्रेनमध्ये मित्र हो, मुंबईकर जो आपल्या कामानिमित्त घराच्या बाहेर पडत असतो, या लोकल ट्रेनमधून प्रवास करत असतो, तेव्हा एक हरिनाम आणि विठ्ठलाचं भजन कर भजन करत हा आपला येण्या जाण्याचा प्रवास करत असतो. अशाच या भजनाच्या ग्रुपला भेटण्यासाठी आम्ही आज या मलाड मलाडमध्ये आलेलो आहोत. बघूया आजचा हा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो, आपल्या मित्रमंडळींना शेअर करा आणि आपल्या I love you Konkan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नको. घाबरू नको. मित्र बघू शकता या ट्रेनमध्ये पताक्यांची वगैरे सजावट चाललेली आहे. जे आपले मुंबईकर मंडळी आहेत ज्या ट्रेनमधून जो प्रवास करून विठ्ठलाचा हरिनाम घेत असतात त्यांची ही तयारी चालली आणि थोड्याच वेळात आपण येथे हरिनामाला सुरुवात करणार आहोत.
तुझा ध्यास तुझी आस लागली मनाला, तुझा ध्यास तुझी आस लागली मनाला, तुझा ध्यास तुझी आस लागली मनाला, तुझा ध्यास तुझी आस लागली मनाला. मुखी गोड नाम देवा आनंदी क्षणाला, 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 मुखी गोड नाम देवा आनंदी क्षणाला. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला, युगे युगे विटेवरी उभा, रखुमाईचा वल्लभा, युगे युगे विटेवरी उभा रखुमाईचा वल्लभा, रखुमाईचा वल्लभा. झालं? तर बघू शकता मित्रांनो, आमची आता ही दिंडी आम्ही च-, मलाडवरून चर्चगेट स्टेशनपर्यंत आलो आहे आणि ही दिंडी आता आमची, अ, समोर, अ, जे सर्व रेल्वे प्रवासी भजन मंडळ आहे ते सर्व तिकडे, अ, एकत्र करून भजन करतायत. त्यांच्या ग्रुपमध्ये आता आम्ही, अ, सामील होणार आहे. माझा मुलगा तिथे विठ्ठलच्या, अ, गेटअपमध्ये उभा आहे आणि आम्ही, अ, हा सर्व आजचा सोहळा आहे ते सोहळ्याची आनंद घेतोय.
आता हे कसं घ्यायचं माहितीये?
माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. मी विठ्ठलाचा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.